चला, थोडीशी घ्यायची, चोळायची हाताला, फक्त चोळायची हातामध्ये, किंचित घ्यायची, किंचित किंचित घ्यायची, पट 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 घ्या, किंचित घ्या, पुढं द्या, थोडी घ्या. ही माहिती आहे का बघा शेतकरी लोकांना, जर कोण शेती करत असेल, चोळा, मस्तपैकी वास घ्या, येतो का वास? असू दे, वास घे की वास घे. बघा कधी माहिती आहे का, ही सुद्धा दुर्लक्षित होणारी बहुगुणी एक प्रकारची गोरखमुंडी नावाची वनस्पती. ही भाजी नाही, ही भाजी नाही, ही खाल्ली जात नाही. परंतु गोरक्षनाथचा ज्या वेळेला अनवाणी चालत होते तर त्यावेळेला गोरक्षनाथांच्या पायातून जो काही पाणी पडत गेलं आणि त्या पाणी पिल्यानं जी वनस्पती तयार झाली ही गोरखमुंडी नावाची ही वनस्पती आहे, आयुर्वेदिक वनस्पती आहे. हृदयाचं ब्लॉकेज काढण्यासाठी किंवा हृदयामधल्या जर छोट्या छोट्या ब्लॉकेज असतील, गुठळ्या असतील, त्या गुठळ्या जाण्यासाठी हिचा रस पिला तर त्या गुठळ्या जातात आणि हृदयाला एक प्रकारची ताकद मिळते. अशी गोरखमुंडी. दुसरं हिचं काम आहे की प्रचंड रागिष्ट मनुष्य आहे, झोप प्रचंड येते, क्षणाक्षणाला छोट्या छोट्या गोष्टीमध्ये पटकन राग येतो, तो राग कमी करायचा असेल तर ह्याची रस नाकात दोन दोन थेंब टाकल्यानं तो राग शांत होत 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 जातो आणि तो मनुष्य शांत होतो. विशेष करून लहान मुलं जी तापट असतात की काही नाही मिळालं म्हणून गडबडा लोळतात, नाहीतर फेकून देतात जे मिळेल ते, त्यांच्या नाकामध्ये हे तुम्ही टाकायला सुरुवात करा. तुम्हाला 5 ते 6 महिन्यामध्ये तो तापडपणा, हट्टीपणा, रागीटपणा तुम्हाला कमी झालेला दिसून यायला सुरुवात होईल. याचा वापर मात्र गाईच्या दुधातून किंवा शेळीच्या दुधातून करायचा आहे. अशी ही वनस्पती बहुगुणी असणारी वनस्पती. चला.